नवापूर शहरात जगद्गुरु संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. समस्त चर्मकार समाजाचे आराध्य दैवत, मानवतेचे पुजारी जगद्गुरु संतश्रेष्ठ रविदासजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधत दिनांक 24 फेब्रुवारी 2024 शनिवार रोजी नवापूर तालुका चर्मकार समाजाच्या वतीने संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांची 647वी जयंती नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात संत शिरोमणी रविदास महाराजांच्या तसेच विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. तदनंतर कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांच्या व समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांचे पुष्पगुच्छ देऊन चर्मकार समाजाच्या आयोजकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जितेंद्र आहिरे यांनी केले. आपल्या विचारांच्या माध्यमातून महाराजांच्या कार्याची ओळख समाजाला व्हावी म्हणून माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांनी मनोगत व्यक्त केले. उपस्थित चर्मकार समाजातील बांधवांनी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आपली कृतज्ञता व्यक्त केली. सायंकाळी 5 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातून ते सरदार चौक परिसर, मेन रोड, सोनार गल्ली परिसर, के के कॉर्नर परिसर, शिवाजी रोड परिसर, दत्त मंदिर परिसर, कलाल गल्ली परिसर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी शोभायात्रेचा समारोप झाला. त्यानंतर भंडारा महाप्रसादाचा देखील आयोजन करण्यात आलं होतं. त्यात समस्त भाविकांनी, समाज बांधवांनी, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री महेंद्र अहिरे यांनी केले तर आभार राजेंद्र दुर्लभ अहिरे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नवापूर तालुक्यातील समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, युवक तसेच बाळगोपाळ यांनी परिश्रम घेतले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे.